नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिंदेची शिवसेना फुटे, नगरसेवकांना हवी ठाकरेंची साथ. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबईमधून अतिशय महत्त्वाची बातमी येते. संपूर्ण देशाचं लक्ष या ठिकाणी मुंबई महापालिकेच्या निवडणुकावरती लागलेलं आहे आणि हिंदी सक्तीवरून आणि मराठी भाषेसाठी ठाकरे बंधू दोघेही एकत्र येत आहेत. ठाकरे ब्रँड हा संपणार नाही असं लिहून देतो असं बोलणारे राज ठाकरे आणि ज्या मराठी माणसासाठी शिवसेनेची निर्मिती झाली या शिवसेनेचे पक्षप्रमुख सध्याचे उद्धव ठाकरे, दोन्ही बंधू अखेर बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकत्र यायला हालचाली सुरू झाल्या आहेत. 5 तारखेला वरळी या ठिकाणी वरळीच्या डोममध्ये महत्त्वपूर्ण विजयी सभा होणार आहे. या ठिकाणी महत्त्वाचं शेवटचं अध्यक्ष जे भाषण असतं हे राज ठाकरे करणार आहेत. तर राज ठाकरे यांच्या अगोदरवरती उद्धव ठाकरे यांचं भाषण होणार आहे. यावरून जवळपास ही युती झाल्याची निश्चित झालेलं आहे आणि याचाच धसका आता ज्यांनी ज्यांनी पक्षांतर केलेलं आहे त्यांना हा बसतोय. ज्यांनी कधी विचारही केला नव्हता की एकनाथ शिंदेकडे जाणं असताना आपल्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील आणि मराठी माणसासाठी मुंबई पुन्हा एकदा मराठी माणूस हा कडवटलेने मातोश्री ठाकरे आणि शिवतीर्थ यांच्याशी जोडला जाईल. जर मराठी माणसाचा या ठिकाणी वर्चस्व कायम ठेवायचं असेल तर एखादी घटना घडल्यानंतर सर्वात अगोदर मराठी माणसाचा न्याय हक्कासाठी धावून येताना मनसैनिक आणि शिवसैनिक आणि त्याचमुळे आज मराठी माणूस स्वतःला सुरक्षित मुंबईमध्ये समजतो हे सर्वांनी मान्य करायला पाहिजे. कारण की भारतीय जनता पक्षाने ही यादी जाहीर झाली, यामध्ये जवळपास 18 पैकी 14 हे परप्रांतीय नेते मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी या निवडणूक ठिकाणी त्यांना निवड करण्यात आलेली आहे. मात्र माणसाचा हा जल्लोष 5 तारखेला होणार अगोदर त्यांनी पक्षांतर केले असे एका नगरसेवकाचा मोठा गड ते पहा त्या ठिकाणी पुन्हा एकदा मातोश्रीवरती येणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आपण निवडून येऊ की नाही याचीही चिंता आता वाटू लागलेली आहे. सरकारसोबत राहण्याऐवजी निवडून येणं महत्त्वाचं आहे त्यांना वाटू लागलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होण्यापूर्वीच यांना पक्षांतर केलं होतं, हे आज पुन्हा एकदा मातोश्रीच्या संपर्कामध्ये येऊन ठेपलेले आहेत. यावरून ठाकरे ब्रँड मुंबईमध्ये कायम आहे हे एकदा पुन्हा दिसून येत आहे. सत्ता आणि सत्तेच्या बळावरती ठाकरेंना एकटा पाडण्याचा जो प्रयत्न केला तो प्रयत्न मात्र दोन्ही भाऊ एकत्र येताना फायदा होताना दिसतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.